किती किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. किती भोगले, किती सोसले, तरीही तिने शिकवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. स्त्री शिक्षणाचे धडे पुढे तिच्या साऱ्या लेकींनी गिरवले. Good morning everyone, my name is Vidya. Today I am going to speak a few words about words words about Savitribai Phule. Savitribai Phule Savitribai Phule was she she was three January.
त्यांना अपत्य झाले नाही. अनाथांना, गरिबांना, अनाथांना जवळ करून आपल्या पोटाच्या मुलाप्रमाणे प्रेम केले व आपला रक्त रक्ताचा क्षण व थेंब वेचला. रक्ताचा थेंब व क्षण वेचला. सावित्रीबाईंना मूल न झाल्यामुळे दुसरे ज्योतिबांना दुसरे लग्न करीना झाला नाही. सावित्री कारण त्यांच्या पत्नीवर अढळ प्रेम होते. सावित्रीबाईंनी त्यांच्या ज्योतिबा फुले यांच्याबरोबर उत्तम साथ दिली दिली. सावित्रीबाई फुले यांनी सिद्ध करून दाखवले की स्त्री हे मानव आहे, स्त्री ही मानवा इतकेच काम करून दाखवते, हे त्यांनी सिद्ध करून दाखवले. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझे नाव सिद्धी गायकवाड. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्य गुरुजन इथे जमलेल्या माझ्या बालमित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी विनंती. सरकारी हुद्द्यावर तिची फसली असती का? सरकारी हुद्द्यावर तिची फसली असती का? फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का? फुले सावित्री फुले सावित्री नसती तर मुलगी शिकली असती का?
नमस्कार. माझे नाव बोधी गुणवंत टेंकाळे आहे. मी इयत्ता चौथी या वर्गात शिकते. मी तुम्हाला सावित्रीबाईंविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही.
मी इयत्ता पाचवी या वर्गात शिकते. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. सावित्रीबाई फुले भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला. त्यांच्या त्यांच्या आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील असे होते. जय हिंद.
सूर्याप्रमाणे तेजस्वी दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे गुरुजन आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझे विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला सावित्रीबाई फुले यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. हे तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. जय हिंद.
माझे नाव देवेंद्र मी पाचवी वर्गात शिकते. मी सावित्रीबाईविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती.
सावित्रीबाई या भारताच्या पहिल्या महिला होत्या होत्या.
महिला शिक्षिका.
त्या
त्यांचा जन्म तीन जानेवारी.
तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी झाला, नायगाव इथे झाला. जाता जाता एवढे म्हणते, गुलाब.
गुलाबाची कळी.